नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिलेल्या जाहिरातीनुसार पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात आजच्या सकाळ वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान, संस्था नंबर फोर्टी एट, इंद्रप्रस्थ नगर, धायरी, पुणे एक्केचाळीस. वॉक इन इंटरव्ह्यू. संस्थेच्या इंग्रजी व मराठी माध्यमांच्या स्वयं अर्थसहाय्यित तत्वावरील विविध शाखांमध्ये व नर्सिंग इन्स्टिट्यूटमध्ये सर्व विषयासाठी खालीलप्रमाणे जागा भरावयाच्या आहेत. अनुक्रमांक एक, पद आहे, पदाचे नाव शिक्षक प्राथमिक, प्राथमिक शिक्षकाची जागा. शिक्षण आहे T T C oblique D D sorry D T Ed oblique D L Ed. पदसंख्या आहे पाच, एकूण पाच पद. अनुक्रमांक दोन, पद आहे शिक्षक माध्यमिक व उच्च माध्यमिक. शिक्षण आहे बी ए किंवा बी एस सी किंवा एम ए किंवा एम एस सी किंवा बी एड किंवा ए टी डी किमान. पदसंख्या आहे शिक्षण सॉरी शिक्षक माध्यमिक व उच्च माध्यमिकसाठी एकोणतीस पद आहे, एकूण जागा एकोणतीस. अनुक्रमांक तीन, पद आहे, पदाचे नाव शिक्षक माध्यमिक. शिक्षण किंवा पात्रता मागितली आहे संगीत विशारद, तबला विशारद, नृत्य विशारद, एकूण तीन जागा दिलेल्या आहे. अनुक्रमांक चार, शिक्षक माध्यमिक. शिक्षण किंवा पात्रता दिलेली आहे कॉम्प्युटर किमान बी सी एस, एमलिब, ग्रंथपाल, एकूण दोन जागा आहे. त्यानंतर अनुक्रमांक पाच, पद आहे नर्सिंग ट्युटर. शिक्षण आहे पात्रता, शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा एम एस सी नर्सिंग. एकूण दहा जागा दिलेल्या आहे, पदसंख्या दहा. सूचना आहे, पात्र उमेदवारांनी मुलाखतीसाठी येताना शैक्षणिक कागदपत्रे व छायांकित प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. इंग्रजी माध्यम शाळांसाठी कॉन्व्हेंट किंवा इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या उमेदवारास प्राधान्य. मुलाखतीची वेळ व दिनांक रविवार एकतीस मार्च दोन हजार चोवीस सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. मुलाखत आहे रविवार एकतीस मार्च दोन हजार चोवीस. वेळ आहे सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण दिलेलं आहे धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान संकुल, धायरी, पुणे. अध्यक्ष, धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान संकुल, धायरी, पुणे एक्केचाळीस. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.